मित्रांनो, मी योगेश गायकवाड. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुम्ही मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जर गावाला गेलात की आपण आजी आजोबांकडून ज्या गोष्टी ऐकतो त्याच गोष्टी आता मी आपल्या आजीकडून ऐकणार आहे आणि त्या तुम्हाला ऐकवणार आहे. तर त्या गोष्टी ऐकण्यासाठी मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये बोललेलो की मी महाड या गावामध्ये चाललो, तर महाडमधल्याच या गोष्टी आहेत. तर ऐकूया आपण आजीकडून.
अच्छा, माझं नाव बबीबाई सीताराम पवार. मी राहते सोलमकोंडमध्ये. वय माझं त्र्याऐंशी आहे.
ट्रेन.
तर माझ्या माझी आई आणि माझा माझे बाप जे होते, माझे वडील होते, तर आम्ही मच्छी पकडायला जायचो रात्रीची. रात्रीची मच्छी पकडायला जायचो आणि माझा मामा पण होता आणि आम्ही जायचो. म्हणजे ही खरी खरी गोष्ट आहे.
म्हणजे तुम्ही लहान होता? किती
लहान होते मी. लहान म्हणजे तुझ्या ह्या सचिनच्या पोरग्या एवढ्या, पोरगी एवढी, पोरग्या एवढी, सात आठ वर्षाची.
म्हणजे सा सात आठ वर्षाच्या.
तर मी त्यांच्याबरोबर जायची मच्छी पकडायला. जायची नाही, अशी दगडावर बसायची. दगडावर बसायची तर माझा बाप आणि माझा मामा नदीमध्ये उडी टाकायच्या आणि ते जायचे मच्छी पकडायला.
हम्म.
मी म्हणलं मी म्हणलं मी आपली बसायची कातलावर. कातोल आहे ना, ते कातलावर बसायची.
हा हा
माझा बाप चिलीम ओढायचा. म्हणजे थंडी लागली का मग तंबाखूची चिलीम असते ना ती पहिल्याची, ती वाढायचा.
हा
ते थंडी लागली का चिलीम आपली करून द्यायचो माझ्या बापाला मी.
हा.
त्याच्यावर निकारा ठेवायचो आणि द्यायचो. माझा बापा यायचा नदीतून आणि ते वडायला लागायचा. असं करता करता एक भूत आलं होतं तिथं आमच्या पाठोपाठ. खरोखर भूका भूत आलं होतं, हे खरी गोष्ट आहे. खरोखर भूत आलं होतं. तर मला काय मला काय तेव्हा कल्पना नव्हती हे काय भूतच आहे म्हणून.
हा.
आमचा मामा आहे अण्णा म्हातारा, अण्णा मामा, अण्णा मामा सालुमके, अण्णा सालुमके, तो माझा मामा. तो काय मला म्हणला, बाय इकडे बस, तू तिकडं तोंड करू नकोस, इकडं इकडं माझ्याकडे बघ. म्हणजे त्याला वाटलं ही घाबरल.
हा.
त्याला मी तो मला दिसतोय तो माणूस, पण मी काय म्हण, हा कोणतरी आला असेल मच्छी पकडायला. मला काय त्यांनी दोघांनी सांगितलं नाही की हा भूतच आहे म्हणून. माझ्या बापाला ती मी चिलीम करून दिली. माझा बाप असा वडायला लागला तर तो आला आणि माझ्या बापाच्या कडेला बसला आणि मला त्याला माझ्या बापाला काय म्हणायला लागला, ए मला देतो का, ए पांडुरंग मला दे, असं म्हणायला लागला. मला दे वाढायचे, मला दे, असं म्हणायला लागला. तर मग माझा मामा काय म्हणला, पांडू तू ती चिलीम टाकून दे आणि चल निघ निघ आपल्याला निघायचंय. तर मी मी म्हणलो असं का, असे काही लोक म्हणतायत मामा, असं काय तुम्ही म्हणताय, बाबा असं काय म्हणताय. ते म्हणले नाही नाही तू चल चल चल, निघा निघा निघा, चला चला चला. आणि काहीच नाही, मच्छी बिच्छी काय भेटलीच नाही. तो मधीच आला, आम्हाला आडवा घातलं त्यात. तर कशाची मच्छी मिळून देतोय, मच्छीच मिळून दिली नाही त्यात.
हा.
तशी ते दोघं जण उड्या टाकीत ना, तसं हा पण त्याच्याबरोबर टाकी नदीमध्ये उड्या.
मग त्याला चिलीम पाहिजे होती का?
चिलीम पाहिजे होती त्याला, म्हणजे चिलीम घेतली असती ना तर माझ्या बा माझ्या बापाला त्यांनी पकडला असता, असं झालं असतं. म्हणजे मा मारामारी झाली असते दोघांच्या, असं झालं असतं.
हा.
आणि मग माझा मामा, माझा बाप, आम्ही सगळेजण निघालो. निघता निघता रोड आहे एक मोठा रोड असा, रोड आहे त्या रोडच्या पलीकडे आलो आणि त्यांनी सांगितलं सुटलास रे मित्रा, असं माझ्या बापाला म्हणला.
हम्म. हा.
आणि मला मधी घेतली होती आणि ते मागं पुढं दोघंच. तर मी म्हणलो मामा हा असं काय म्हणतोय, हा कोण माणूस म्हणतोय? तर म्हणलं तू चल घरी चल, असं मला म्हणायला लागलं. तिथपासून मी जायची बंद नाही मला.
तुम्हाला तोपर्यंत माहीतच नव्हतं की हा कोण आहे काय.
आणि मग घरी आल्याच्या नंतर माझ्या मामाने मला सांगितलं, हे बघ आमच्या बरोबर आता यायचं नाही, तर नदीवर भूत बितं असतात, तू घाबरशील म्हणून आम्ही तुला सांगितलं नाही, तर तू ताप बीप घेशील म्हणून आम्ही तुला सांगितलं नाही, आता मागं लागायचं नाही, आता यायचं नाही तू. म्हणलं बर, मग नाहीच मग गेले.
मग त्याच्यानंतर तुम्ही गेलातच नाही.
ते ते जयपूरला होते एवढं माहिती. आणि म्हणजे
तेव्हा लहान होते या.
हा.
त्यांच्या युनिटमधला एक माणूस असा म्हणजे गायब झाला. तर तिथं तपास लागला की माणूस गेला कुठं. तर त्यांनी काय सांगितलं की आता चौकशी करा कुठे जातो कुठं. तर ती जी होती ना अस्वल, ह्यांचं कशी फिरती पाटी असायची, कुठं काय आहे कुठं काय आहे कुठं, म्हणजे मिलिटरीवाले काय एका जागेवर बसत नाही, तो तपास करत असायचे.
हम्म.
तर एक दिवशी असे फिरता फिरता त्यांना ती गुहा दिसली.
हा.
ती जी गुहा होती ना खूप म्हणजे आतमध्ये होती, पूर्ण घरासारखी होती. म्हणजे असं वाटायचं नाही की ती काय कुठं कोण राहतं, असं वाटायचं किती शांत कोणतरी राहत असं. म्हणजे असं छोटस पाण्याला त्यांनी ते पाणी पियाला, इकडच्या साईडला फळं माणसासारखी, म्हणजे ती म- मादी होती ना.
माणसासारखी. हा.
तर तिने त्याला ड्युटीवर ऑन ड्युटीवर असताना त्याला ओढून नेलेला, उचलून घेऊन गेलेली. आणि पूर्ण त्याचे पायाचे हाताचे तळवे चाटून, म्हणजे तो हा पळून जाऊ नये म्हणून त्यांनी चाटून बिटून तिला तिथं ठेवलेला.
हा.
तो नुसता चिवडायचा, त्याला खाणं पिणं सगळं ती व्यवस्थित द्यायची, पण तो बाहेर जाऊ नये असं केलं होतं तिने. मग यांनी चौकशी केली, फिरले इकडं तिकडं, तर त्यांना त्या गुहेमध्ये आवाज आला. तर आता त्यांच्यावर त्यांनी पाळत ठेवली की आता ही कधी बाहेर जाते त्या टायमात आपण इथं यायचं. मग ती जेव्हा बाहेर जाते ते खाद्य आणायला जायची ना त्या टायमाला ती आतमध्ये गेले.
हा, चालेल.
तर ती असे नाही दहा वीस जण आतमध्ये गेले, म्हणजे संघ गेले आणि आतमध्ये फक्त माझे वडील गेले.
हा.
आणि मग त्याला कसा उचलून आणला असेल त्या गुहेत ना, त्यांचं त्यांनाच माहिती. आणला बाहेर, त्याला नेला हॉस्पिटलला. ही आली, हिने पूर्ण म्हणजे तिथं शैतान चाल झाली, म्हणजे ती इकडं तिकडं नुसती बघून नुसती दिवाणी झाली, म्हणजे की काय करून काय नाही, कुठं गेला.
असं.
मग जिथून तिने त्यांनी उचलला होता तिथं आली.
हम्म.
तिथं येऊन तिने पुरी धुमाकूळ माटला, मेस बीस मध्ये जाऊन तिने सगळा सत्यानाश केला. मग शेवटी तिला मारून टाकले. तेव्हा ती गप बसली, गोळी घातली तिला.
त्याच्यानंतर त्या त्यांना अं, ते घेऊन गेले,
झालं चांगलं.
तो चांगला झाला.
त्यांनी काय स्टोरी सांगितली का? मग त्यांनी काय सांगितलं की ती काय?
काय नाही म्हणलं, मला उचलून नेला, मी काहीच करू शकत नाही. तिने मला ते हलवूनच दिला नाही तिथनं, काय करू शकत नाही तो. तो बोलला मला काहीच करता आलं नाही.
तर ते किती फुटाची असेल असं? आठ नऊ?
आज आता एवढं नाही काय बोलले माझे वडील, माझ्या वडिलांनी सांगितले होते. आणि असे आम्ही होतो ना लहान लहान, हा तेव्हा मग सांगायचे असे बसले की त्या टायमाला काय टीव्ही नसायचा, मोबाईल नसायचा, असं काय नसायचं.
हा, छोटे होते. हा.
मग आपलं हेच आई कोण आजी बिजी स्टोऱ्या सांगतील तेच आम्ही.
स्टोरीज.
आता हे तुमचं मोबाईल वगैरे काय नव्हते.
आमचा पण चॅनेल त्याच्याच बेसवरती आहे की ज्या लहानपणी आजी आजोबा जे आपल्याला बसून स्टोऱ्या सांगायचे ते तेच आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो की आजीच्या आजोबांच्या जे लहानपणी नाही का मे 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 महिन्यामध्ये गेल्याच्या नंतर स्टोरी आपल्याला सांगायचे, मग त्याच मजा आपल्या पण जे बघणारे सबस्क्रायबर आहेत त्यांनी घेतली पाहिजे.
आमचे वडील सांगायचे मुलं. हा. हम्म.
त्याच्यासाठी आम्ही असं गावोगाव फिरतो आणि त्या स्टोऱ्या जमा करतो की बाकीच्यांना पण माहीत पडेल आणि चांगलं वाटेल.